आता 3 दिवस झाले ती दवाखान्यात.
नॉर्मल झाली ती सगळ्यात मोठी गोष्ट आहे, बाकी काही असू.
हा, ती म्हणे सगळं तयारी केली म्हणे शिजरची आणि मग ते हातानच कळा आल्या म्हणे.
हां, कसं असतं माहिती का मित्रांनो, कसं असतं मेन म्हणजे बाईच्या आयुष्यभरासाठी तिला ते सीझरचा ताण असतो.
हा,
मुलगा असो मुलगी असो काही प्रॉब्लेम नसतो, सगळं सारखीच आहे आजच्या जमान्यामध्ये.
चला वांगे खायला सुरुवात.
लावणं पोरायला लावणं भंडारा लावला का?
लावलं ना मग.
डबल एकदा घ्यावं लागतं ना.
कोमल आता कशी खाली झोपते बरं मग.
हे बघा आता, हा आता तुम्ही नुसतं म्हणजे बघा ह्या पेढा आहे हा, हे बघा, हे बघा.
यायला काही नाही, वरच झोपते. म्हातारा माणूस सांगत जा ना सांगत.
खायचा पेढा.
काय?
बस झाला.
नमस्कार नमस्कार. एक खूप मोठी गुड न्यूज आहे, ती देण्यासाठी आज मी व्हिडिओ बनवत आहे आणि खूप छान असं सकाळ सकाळी एक गुड न्यूज भेटलेली आहे. ती गुड न्यूज काय आहे व्हिडिओ तुम्हाला ते दिसणारच आहे, पण त्यापूर्वी काय करूया आपण माहिती आहे का, हे बघा हे पेढे आणलेले, पहिले पेढे वाटून घेऊया, नंतर गुड न्यूज देतो तुम्हाला. परत आज चंपाषष्ठी देखील आहे. चंपाषष्ठीचे आता ती तळी वगैरे उचलायचा कार्यक्रम झालेला आहे, म्हटलं चला थोडा व्हिडिओ वगैरे घेऊन टाकूया. इकडं माझी मम्मी आहे, मम्मीला आपण पेढे देऊया. त्यापूर्वी मी बॅक कॅमेरा ऑन करतो जेणेकरून तुम्हाला सगळे काही दिसेल, ठीक आहे. हे पेढे, आई धर पेढा तुला. अभिनंदन, तुम्ही आजी झालेल्या आहात, खूप खूप अभिनंदन तुम्हाला.
Thank you.
आणि थोडा पेढा आपण टिट्याला खाऊ घालूया. टिट्या तू दीदी झालेली आहे, तू दीदी झालेली आहेस. टिट्यापेक्षा लहान कोणीतरी आलेला आहे. इकडे आजीबाई आहे, आजीबाई घ्या पेढा.
हो हा, हो आनंद.
हा, आनंदी आहात का तुम्ही? आनंदी आहेत का?
हो हा.
आनंदी धाम. जरा रामभाऊ पेढा घ्या.
काका झाले तुम्ही.
हा नंतर खाता का? बरं, रामभाऊ पेढा खाणार नाहीये, रामभाऊ नंतर खाणार. इकडे रोहिणी आहे, रोहिणी धर पेढा घ्या, पेढा घ्या. तुम्ही कोण झालेला आहात?
काका
काकू झालेला आहात का? काकू झालेत का? कोण आत्या झाल्यात? काय काय आम्हाला नातच माहित नाही बापा.
हा राम कृष्ण राम.
हा रामकृष्ण हरी. सगळ्या टिट्या आहे. टिटू बाळा तुला काय झालं सकाळी, तू कशी काय पडली?
आज आमचा खूप आनंदाचा दिवस जाणार.
ही पोरगी सकाळी बेडवरून पडली, त्यामुळे तिला लागलेला आहे. तिच्या डोक्याला बघा थोडा, ए तिच्या डोक्याला काहीच कसं झालं नाही.
नाही, आम्ही वीज लावला
नाही म्हणलं कशी झोपली आज.
गाल काऊन लाल झाला रोहिणीचा?
एक अंगावर होती.
टिटू चल तुला पेढा खाऊ घालतो, चल माझ्यासोबत ये.
तिला पेढा आवडते, तिला लाडू आवडते, तिला गोड सगळे पदार्थ आवडते.
हा तिला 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 काय नाही आवडत, तिला सगळं आवडतं, तिला बडे पप्पा बी आवडतात नाही का बा?
तर मी जाऊ का महादेवाला मग
हो महादेवाला चालले का? कोणत्या महादेवाला जायचं तुम्हाला आता?
पेढा घेऊन.
पेढा घेऊन चालले का महादेवाला? बरं बरं, पेढा घेऊन जा बाबा.
इथं नाही महादेव आहे, एवढ्या जा.
हो इथंच
हा.
इथंच चालेल.
आजी तुम्ही बघायला येणार आहे का नाही राधिका वहिनीला?
तुमच्या संग नेलं तर येईल.
आमच्या संघ नेलं तर येईन, नाही तर येणार नाही.
आणि एकली कुणकडे जाऊ, पडू का जाऊन कुठं?
हां
मग मला सुचत नाही भाऊ.
हो तेवढं आहे बाबा, आजीला सुचत नाही बाबा आता.
मग का करू मी?
मग डायरेक्ट गाडीच बी सुचत नाही आजी.
पातीची पेढ्याचा डबा पाती पाय पाय पाय.
हो तिला नजर आहे तिची काय.
हा शदी झाली, खकू येते,
तुमच्या संग जाणार, तुमच्या संग ये ना,
खकू येते, शदी झाली.
असं आहे ना मग.
बस आजी तिथं
नाही नाही, मी राहत नाही ना. तुम्ही किती राहा म्हणलं तरी मी राहत नाही.
तिथं थांबा ना. ही रोहिणी काऊन पाठवली का माहिती.
तुमचं कसं होईल आजी तिथे राहील, तुमचं कसं होईल?
ते चट होते, त्याची बायला बोलावून घेईन,
राहता का आजी?
8-10 दिवस ते करा.
त्याच्या आजीला बोलावून घेईन, चितुलेवाले
आजी लाडकी ना,
आजी तुमचा जीव नाही का विजूभाऊमध्ये, आत्यामध्ये, राधिका वहिनीमध्ये, बाळामध्ये आता?
साऱ्यामध्ये बा, तुमच्यामध्ये बी साऱ्या.
मग
आजीची लाडकी नाते म्हणून मला लागले.
आपली जीव साऱ्याचच आहे बा आपला. म्या जसा मा बोम तसा माईजू धरला.
जायचं 8-10 दिवस राहायचं, 15 दिवस. हां हा मग सव्वा महिने थांबता तिथं आता?
असं
सव्वा महिने थांबता का?
तुमच्या सारखंच.
थांबायला पाहिजे की नाही सांगतो.
हा
जसा मा ओम जसा मा इजू म्हटल्यानंतर मग थांबायला पाहिजे का नाही ते तुम्हीच सांगा आता.
ती मारण थांबेल
तू माझ्या लेकाचे हा आणि तो लेकीचा, मग तुझ्या घरी मला राहा लागेल.
हा
लेकीच्या घरी कशी राहील मालिकीसाठी?
मग तुम्ही 15 वर्ष का राहिलेत? मग लेकाला कोण लांब केलं?
नाही तर मग आता ते झाला का तुमचं?
असं थोडीच असतंय. आता तुम्हाला जावंच लागणार आहे, सव्वा महिना राहावंच लागणार आहे.
नाही नाही नाही, आता मालिकीला नाही बापा.
आता तुम्ही माझ्यासोबत चला, तुम्हाला सव्वा महिना सोडणार आहे मी. कशी नाही म्हणते आजी. आणि ते बी आत्याकडे नाही राहायचं, पिंजरा राहायचंय.
पिंजरला कशाला मा लोकांच्या घरी नाही तर काय
लोकांचं घर काय आला पाय बाई कशी बोलते आजी.
पिंजरला.
लेकराला झोका देता.
मग असं असतं का बरं आई? कोणाला वाईट वाटन का काय काय आहे का नाही बरं?
हा नाही नाही
आपलंच घर आहे आजी, लोकांचं कसं म्हणता तुम्ही?
नाही नाही, पिंजरला कशाला राहू मी?
मग आता माहेरीच मग झोका गिका द्यायला <laughs> लागेल ना तिथं, नाही का?
तिच्या माईच्या घर झालं राधाच्या. जसे तुम्ही तसे ते बाबा.
हा आणि
एवढे ते लेकाचे माईजू लेकाचा, मा संतोष लेकाचा, मा गजानन लेकीचा, ती लेकीच आहेत ना ते लेकीच्या अशा
हा संतोष लेखाचा कसा होई?
संतोष लेकाचा माई तू लेकीचा.
मिनता कली ह्या बारीनं. हो संतोष कसं करून आजी तू गाडीत बस म्हणे बापा, ह्या बारीनं चालच म्हणे मला.
मग तुम्ही गेले होते का नाही?
लेच मिनता करी. मी म्हणलं आरतीच्या लग्नाला आली म्हणजे येईन म्हणलं, मग तवर नाही लेच मिनता
कामात काम दोन झाले असते नाही का रे? आपलं लग्न झालं असतं, पोर लेकरू पाणी झालं, आता बच्चन करे.
हा मग काय करते आता, जाऊ ना, काही प्रॉब्लेम नाही. तिचं लग्न कधी फेब्रुवारीमध्ये आहे ना?
डिलिव्हरीच्या टाइम हा
हा मग लय लांब आहे मग आता, जाऊ ना बघून येऊ ना बाळाला.
नाही का
मस्त काही चैन घेणं घेऊन जाऊ.
जीवाची सोय ठेवली तिने,
नाही तिनं खाणं पिणं व्यवस्थित केलं आणि काळजी घेतली स्वतःची.
तिला आपलं सांगणं होतं ना
आणि काळजी घेतली आणि दवाखाना बी व्यवस्थित केला.
हा
की बाई तू भरपूर जेव जा आणि पोटभर जेव जा.
आणि माहिती का, हे जास्त दुखलं की दवाखान्यात जायचं, जवळ होता ना दवाखाना, आणि ऍडमिट व्हायची.
आता 3 दिवस झाले ती दवाखान्यात.
नॉर्मल झाली ती सगळ्यात मोठी गोष्ट आहे, बाकी काही असू.
हा, ती म्हणे सगळं तयारी केली म्हणे शिजरची आणि मग ते झाकानच कळा आल्या म्हणे.
हां, कसं असतं माहिती का मित्रांनो, कसं असतं मेन म्हणजे बाईच्या आयुष्यभरासाठी तिला ते सीझरचा ताण असतो.
हा,
मुलगा असो मुलगी असो काही प्रॉब्लेम नसतो, सगळं सारखीच आहे आजच्या जमान्यामध्ये, नाही का?
जास्त मुलीला डिमांड जास्त आहे.
हां
मुली जास्त मुलांपेक्षा जास्त लवकर नोकरी लागते मुलीला.
हां, त्यामुळे जास्त काही टेन्शन घेऊ नका.
मुलांपेक्षा बी.
आणि तुम्ही हे पेढे खा, विजय भाऊ तुम्हाला सांगेलच मुलगा झाला का मुलगी झाली. लवकरच हे पेढे खा जरा.
त्याचा व्हिडिओ येईनच तुमच्यापर्यंत.
हां, हा पेढा आपण टिट्ट्याला खाऊ घालू. टिट्ट्या टिट्ट्या नुसतं पेढच खा लागला ना टिट्ट्या. थांबा एक मिनिट. हा,
चला वांगे खायला सुरुवात.
लावणं पोरायला लावणं भंडारा लावला का?
लावला ना मग.
डबल एकदा घ्यावं लागतं ना.
म्हणा ऐकलं.
येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. ठेवा
खाली नाही ठेवावं लागत वाटतं आता ना, का ठेवावं लागते?
मग, ठेवा लागतंय नाही?
ठेव ठेव
ठेवा.
ठेव ना.
हो,
हां,
चल घ्या एक एक घ्या.
दे पोरायला एक एक दे.
दोन दोनची घ्या. हे एक आला रे,
आता कोण आला?
त्या द्या ताट त्याच्याकडे, मागायला जाऊ.
ए भैया,
नुसतं टिट्याला पेढाच पाहिजे. आणि बघा स्वस्त जालना दिसतंय की तुम्हाला? स्वस्त जालना, मस्त जालना, खूप छान आहे. बाळा, ए बाळा, पिलू, अ टिटू,
पप्पा आता स्वस्त जालन्यात गेले.
कुणकड पाहते?
टिटू बाहेर पाहायला लागला, बाहेर जायचं काय टिट्याला?
पप्पाला पाय.
तिची माय दिसती ना, एक सारखी पाती ती कोणाला बी पापन बी नाही लावत.
आणि ती सकाळी ती रडली, मला बाबा कुठून पडली काय ना पोरगी.
तुला
धमकून आवाज आला मला,
हा ना,
ऐकू आला असेल नाही
माझे डोळे झाकेल, मला सोफा बी ओढ नाही जात आहे.
भाऊ? मी किती रोज झाले काय म्हणते, तुम्ही खाली आथरून करा आणि खाली झोपा.
हा ना, करतील ना आता. जोपर्यंत लेकरू एकदा पडत नाही ना तोपर्यंत कळत नसतं. आता परी परी एकदा पडली का नाही?
लय बार पडली रे भाऊ, लय बार पडली ही पोरगी, दोनदा पडली.
मग आता आपली कोमल आता कशी खाली झोपते बरं मग?
हे बघा आता. हा, आता तुम्ही नुसतं म्हणजे बघा ह्या पेढा आहे. हा, हे बघा,
यायला काही नाही, वरच झोपते. म्हातारा माणूस सांगत जाग ना सांगून.
खायचा पेढा
काय
बस झाला.
कोण म्हणते?
बाप्पा.
चल बरं पप्प्या,
जा पेढा.
जा
पप्प्या चल बर, चल
जा पण
भेटायला पेड बसल्या बसल्या
चल, मी चाललो, चल
आता खाऊ नाही पेढा, बस झाला. हं
चल.
हं
हा, तर एकंदरीत असा विषय आहे. आज आहे चंपाषष्ठी आणि आज तळी उचलण्याचा कार्यक्रम असतो. आम्ही तळी वगैरे उचलली आता.
उचलली, वारी मागितली.
हा, मागितली वारी, आजीनं वारी पण मागितलेली आहे आणि खूप छान असा कार्यक्रम झालेला आहे.
हो. हो.
म्हणजे त्याचा व्हिडिओ मी लावेल, इथे जोडेल थोडा.
आपल्याला खंडोबा आहे ना भाऊ.
हो ना, आता आजपासून आजी जी आहे आमची वांगे आणि कांद्याची पात खाऊ शकते.
रोज वांगे खाणार आहे रोज.
हो.
कांद्याची पात खात नव्हते का?
नाही.
नाही ना, ती माहिती आहे आपल्याला.
कांदा खात होत्या. आणि एक अजून एक आमच्या आजीला नाही का, आमची आजी साबुदाण्यामध्ये टमाटर चुरून खाते.
<laughs>
हे तुम्हाला खूप ऑड वाटेल, पण आजीचं आवडतं खाद्य आहे ते.
आता आता नाही खात रे.
नाही खात वार खात होती बाया संग.
आता आता पोटाला सहन होत नाही का?
वार बाया खात होत्या म्हणून खात होती.
किसका मोठी होले पाहिजे.
आता आजीची किती वय झालं असं नाही?
आजीचं 75 असं.
बाय बाय मन.
75 झालं असं आजीचं आमच्या.
पंचायत
बाय.
आजीचं आता तिकीट घेत नाहीत ना.
किती रोज झाले घेत नाही?
अरे बाप, काय केलं वाटतं?
तिकीट नाही मिळालं.
बाय.
आणि आज तिकडं जायचं आहे शूटला. आता विषय असा झालेला आहे, आमच्या सासूबाई ज्या आहेत त्यांची अँजिओग्राफी केली, त्यामध्ये एका नळीमध्ये ब्लॉकेज आढळलेले 90% असं डॉक्टरचं म्हणणं आहे.
बापू.
90% एक नळी ब्लॉक आहे. आता त्याचे ब्लॉकेज काढण्यासाठी ते आयुष्यमान कार्ड काढताय. आयुष्यमान कार्ड त्यांच्याकडे नाही आहे, तर ते रेशन कार्ड जे आहे ते पण ऑनलाईन केलेलं नाही. आता पहिले रेशन कार्ड ऑनलाईन करायचं, मग आयुष्यमान कार्ड काढायचं, मग ऑपरेशन होणार. कारण की आयुष्यमान कार्डवर फ्री ऑपरेशन होतं, नाहीतर हां, नाही त्याला कसे 2 लाख रुपये खर्च लागतात.
तुम्ही करून घ्या म्हणा ते पहिले आयुष्यमान.
बापू.
कसं आहे, आपल्या इकडं खूप साऱ्या स्कीम्स वगैरे चालू राहतात, ज्या आपल्या इंडियामध्ये आपल्या सरकारनं आपल्याला दिलेल्या असतात आणि त्याचा लाभ आपण नक्कीच घेतला पाहिजे. मी स्वतः घेत असतो, असं काही नाही आहे. त्यांचा प्रॉब्लेम असा होता की त्यांचं ते अपडेट केलेलंच नाही, कारण की आमचे सासरेबाव जे आहेत ते सरकारी ड्युटीवर होते, शिपाई कर्मचारी म्हणून होते, ते कृषी खात्यामध्ये कुठेतरी होते, असं प्रॉपर मला माहीत नाही आहे. आणि ते रिटायर झालेले, त्यांची पेन्शन वगैरे थोडी चालू आहे. तर त्या पेन्शनमध्ये त्यांना असं वाटत होतं की बाबा ते मग ते रेशन कार्डमुळं ते याला प्रॉब्लेम येईल, याच्यामुळं त्याला प्रॉब्लेम येईल, त्यामुळे त्यांना ते केलंच नाही. आणि एकंदरीत हा सगळा विषय झाल्यामुळं ते आता अँजिओप्लास्टी करायची. आमच्या सासरेबाची पण 2 वेळ झालेली असं मला कोमलनं सांगितलं, म्हणजे त्याच्या लग्नाच्या आधी झालं ते माझ्या, पण मला माहिती नाही आहे आणि मी कधी विचारायचा प्रयत्नही केला नाही, कारण की त्या रस्त्याला काम नसल्यावर आपण जातच नसतो ना, बरोबर की नाही. तर आता त्यांची अँजिओप्लास्टी करण्यासाठी आता दवाखान्यामध्ये ॲडमिट करावं लागणार आहे, कारण की सुट्टी केली आहे काल, त्यांचे व्हिडिओ दिसेलच तुम्हाला. त्यांची सुट्टी केलेली आहे, 7 दिवसाचे औषध दिले, 7 दिवसामध्ये कागदपत्र रेडी करा आणि 7 दिवसानंतर आपण ऑपरेशन करू असं डॉक्टर म्हणाले.
काय बोलत येते म्हणा काय
आणि आता बघू काय होतंय काय नाही. आणि प्रत्येकाच्या मागं टेन्शन चालू झालं, त्यामध्ये इजू भाऊच्या घरी आता हे सगळं चालू आहे.
तेव्हा काय म्हणले जाहीर होते पाहून बाहेर टाकून आपल्या दादाला टाकून जातो.
आता ते सध्या गडबडच आहे, सध्या दवाखान्याचं ॲडमिटच वाटतं सध्या. नॉर्मल झाली तीच सगळ्यात मोठी गोष्ट आहे बाबा, कारण की आजच्या जमान्यामध्ये तुम्हाला माहिती आहे नॉर्मल होणं खूप मोठी गोष्ट आहे. नॉर्मल डिलिव्हरी सहसा डॉक्टर करत नाहीत आणि सगळेजण आता सी सेक्शनच्याच मागं लागलेले, पण त्यांना लेडीजला खूप त्रास होत असतो पुढे चालून, म्हणून असा एकंदरीत विषय आहे.
इथे नाही इथे
बाकी मला काय आश्रम नाही, आयुष्यमान कार्ड, आभा म्हणताना
आपले चौघाचे आहे आश्रम. आयुष्य हा
मा बी आहे.
आभा कार्ड
तुमचं नाही निघालं. दादाचं आहे, तू आहे, म आहे, रामाचं आहे.
<coughs> काढून ठेवा.
मा ते दलिंदरीशी नाही हो
मी अजूनही सगळ्यांना सांगतो, आपले सबस्क्रायबर जे
काढून ठेवलं ना, आज तुमचं नाही निघत.
भाऊ.
आहेत त्यांना मी सांगतो, तुम्ही कार्ड काढून ठेवा.
मा
आभा ती पेडा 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 हां
ते दलिंदर दिवशी काढता येईल मा ते ठेवलं लपून नाही ठेवलं कुठलं ते दलिंदर तुम्हाला को आहे ना मला, आहे ना मला मग त्याच्यात त्याच्यावर किती कमी मी भाऊ त्याच्यावर हा बा तुम्हाला त्याच्यावर सार
बापरे आजी, ते दारिद्र्य रेषेचं कार्ड असतं, दलिंद्र म्हणून आजी म्हणते दलिंद्र रेषेचं कार्ड. दारिद्र्य रेषा दलिंद्र रेषेमध्ये. हा माहिती, त्यावर खूप साऱ्या आपल्याला स्कीम्स असतात.
त्याच्यावर सारी किम भेटली मला.
हो, ते खूप गरीब लोकांसाठी असतं आणि खूप छान छान स्कीम भेटलेल्या असते त्याच्यावर.
हा
तर ते दारिद्र्य रेषेचं कार्ड असतं, दलिंद्र रेषेचं नसतं.
भेटल्या ना. हो ना, हो ना,
तिला विचार ना
कळलं का?
हो.
आता म्हणा तो आजीला काय ज्ञान शिकवतो, आजी म्हातारा माणूस आहे, असं आहे तसं आहे, पण ठीक आहे, चालून जातं.
रामा मानवराचं.
तुम्हाला काम आलं ना ते?
हम्म हम्म
हा मग तुमच्या कामाला चांगलं आहे ना, नाही का तुमच्यासाठी?
हम्म. हे हां,
हा
जाऊन ये ना, जाऊन ये ना.
शूटला जायचं जरा आज. 2-3 ठिकाणी आज शूट करायचं आहे.
तुमच्यासाठी काय नाही. हा खाऊ नको, घालू नको, घालू नको आता.
पेढा खाल्ला बरोबर का? हे बघा, अभिनंदन तुम्हाला.
हा तिला घालू नको आता.
येऊ का जाऊन? ते आशा वर्कर चालतं का मॅडम चालता?
आई चला जाऊ दे ना मला.
जाऊन काय पाहिजे?
स्वयंपाक झाला असेल तर वाढ ना. जेवला वाटते तू?
कवा
नाही झालं, मी ताटच उचललं.
जेवले ना? काय देऊ?
जेवण
जेवला ना?
काय देऊ तुला? जेवला ना तू
जेवायला दिली
कवा?
आता?
नाही हो. जेवलो ना मी.
का रे बा पेढा
पाय पडली पोरगी पाय
कशी नजर जाते या पोरीची. पेढा गोड किती आवडतं गेला.
चोर पाय पाय.
हे बा.
खोकलती ना मग. ए रित्या! टिट्या.
जाऊ का मला काय माहिती ते श्रम कार्ड
नंतर जायचे बाहेर गेला 11 वाजता, 11:30.
बस आता, आता मी देणार नाही, बस झालं आता. आम्हाला पिऊची लय आठवण येईल बाबा, म्हणजे तुला सगळ्यात जास्त येईल.
खोकला येईल ना माय. हो ना रे, तू नाही
करमत ना रे ती झोपात ना.
हा ना, अरे ती झोपणच नाही, म्हणजे ती थोड्या वेळ खेळत असेल. ती आई उचलली पेढे पहिले.
माई पिवले चांगली खेळत होती हो.
आई तू इथून पेढे उचलले नाही ना तर हे सगळे पेढे गायब होणार.
हो <laughs> आपण देऊ बाप्पा देऊ हा एक.
हाताने घेत तोंड असं तिथं.
आता खाऊ नाही मा मोठे बाबा नंबर झाला आता.
चिमणी चिमणी
होई ना बाय तिकडं.
चिमणी ती.
हा तुम्ही
चू चू चिमणी दार उघड.
हा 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 बस झाला ना आता.
चला मित्रांनो,
आता लटकन तोंड.
बाय टिट्या.
नको रे.
आता लय खाऊ घातला गं. आता लय.
ती खायची
आमच्या सोबत यायचं म्हणते का काय टिट्या? सोबत यायचं तुला? हा, ते ते कसं हात काढते बघा.
पाय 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 कशी हात काढते.
हा, कुठे यायचं बाळा तुला?
समजते आपलं मामा.
कुठे यायचं? कधी कधी मामासोबत असतंय आणि कधी कधी घरीच असते.
नाही तू दादाला मामा आला म्हणले मागच्या घरातून येते.
हा नाही, ही पण येते आता.
ते अक्षयकडे जाईस ना तिथं ती लय परेशान केली.
हा ना, नाही त्याच्याकडे नाही जात पिऊ ना. पिऊ ओरी म्हणजे खऱ्या मामाकडे जात नाही, कारण खऱ्या मामासोबत कॉन्टॅक्टच नाही.
येपर्यंत जात नाही त्याच्याकडे, येपर्यंत जात.
पण खऱ्या मामाला आम्ही सांगितलेलं आता कॉल वगैरे करत जाय म्हणून.
हा त्याला विचारायला लागतं काय ते.
खऱ्या मामा काय विचारतो ना, ते डायरेक्ट आपल्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये ब्रँड.
मी तेच तुला सांगायला लागलो.
राम भाऊचे जरा प्रमोशनचं विचारावं लागणार आहे, नाही का बाळा? पप्पा करते का पण? पप्पाला लय मोठे पैसे लागतात बाबा.
मग
पप्पाची असलियत नाही सांगत मी तुम्हाला, जाऊ दे आता, व्हिडिओ लय मोठा होऊन जाईल असलियत सांगितली तर. नाही का बाळा?
सांगू बी नका.
हाय की नाही बाळा?
सांग सांग.
नाही.
नको बाबा, नको नको, मला नाही सांगायचं बाबा काही.
मी बी सांगतो मग, सांग. हा.
जे चालू आहे ते बेटर आहे. काय रे, आपल्याला आपण जाऊ ना 12व्या दिवशी
कधी जायचं मग आता? नाही, मग ते पिंजरले जावं लागत.
जाऊ ना, मग काय प्रॉब्लेम आहे, चालतं ना. कोमल कोमल येऊ दे ना, का तिची पण इच्छा असेल ना बघायची बाबा.
5 दिवस, 5 दिवस नाही.
तर वहिनी आल्याशिवाय काही चालचाल नको करू.
हा
पाय किती बदमाश.
मला दिसला का वाचा तो. <laughs> आमच्या बाजूला नाही का हार्वेस्टिंग चालू आहे बघा, याची आवळा, आवळ्याला इंग्लिशमध्ये आमला म्हणतात वाटतं, आमला.
हॅलो.
त्याची हार्वेस्टिंग चालू आहे, म्हणजे झाडाची तोडताय तिकडं मागं झाडे, तर ते सगळे रस्त्यावर आलेले आहेत. चला मी आता व्हिडिओचं एंड करतो. तुम्ही सगळ्यांना शुभेच्छा देऊन टाका विजू भाऊला आणि राधिका वहिनीला, आणि कोमलच्या मम्मीसाठी प्रे करा की सगळं काही ठीक होईल. अशी ही एकीकडे आनंद आणि एकीकडे थोडं दुःख असं ते दोन्ही सोबतच आलेले, त्यामुळे मला कन्फ्यूज होतंय आता काय काय करावं. पण ठीक आहे, स्वामी आहेत पाठीशी, होईन जाईन सगळं ठीक होईल. सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन करा विजू भाऊ आणि राधिका वहिनीला की अभिनंदन, सगळं सुखरूप झालंय त्यासाठी. चला तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटेल तुम्हाला नवीन एका उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची, तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या.
रणी, गॅसवर पाणी ठेव, पाणी गरम.
आणि आम्ही आता जाणार आहे. तर मला एक छान असं कमेंटमध्ये सांगा की मी त्यांना काय असं बाळासाठी काय गिफ्ट घेऊन जाऊ शकतो.
पाणीच नव्हतं टाकलं.
ठीक आहे, चला सगळ्यांना काळजी घ्या, सगळ्यांना बाय बाय.
गॅसवर ठेव जरासं लहान.